Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवाला दिलेलं जॅकेट हे काव्याला सापडते आणि ती बोलते, हे जॅकेट तर मी जीवाला दिले होते. तेव्हा पार्थ बोलतो, तुम्हाला जेव्हा कळलं की तुमचं जॅकेट ढापलं आहे तेव्हा तुम्ही एवढे रागावलात, मग मला सांगा, नंदिनीताईने तुमची काही गोष्ट घेतली आहे का ज्यामुळे तुम्ही एवढा राग करत आहात? तेव्हा काव्या बोलते की नंदिनीताईने माझी सर्वात महत्त्वाची गोष्ट माझ्याकडून घेतली आहे. तेव्हा पार्थ विचारतो, नेमकी कोणती गोष्ट नंदिनीताईने तुमच्यापासून घेतली आहे? तेव्हा काव्या काही बोलत नाही आणि शांत बसते. मग तुम्हाला काय वाटतं, बरेच दिवस लपवलेले गुपित पार्थला कळेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.